हाय, नमस्कार सर्वांना. घरचा स्वाद अँड फूड चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण हिरव्या हरभऱ्या दाण्याची चटणी एकदम साध्या पद्धतीने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग रेसिपीला सुरुवात करू. हिरवे दाणे सोलून घेतलेत मी, बघू शकता. कोथिंबीर घेतला आहे आणि हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. आता सर्वात पहिले आपण हरभऱ्याचे दाणे भाजून घेऊ. त्यासाठी पॅन गरम करून घेतला आहे. आता हरभऱ्याचे दाणे भाजून घेते. फिरवत फिरवत भाजून घेते. जास्त पण नाही भाजणार, आबडधोबडच भाजणार आहे. आपले आबडधोबड दाणे भाजले आहे, बघू शकता. ते काढून घेते आणि लगेच खलबत्त्यात कुटून घेणार आहे. म्हणजे थंड झाल्यावर ते बारीक होत नाही, कुटता नाही येत. मिक्सरमध्ये बारीक करू शकतो, पण अशी आबडधोबड नाही होत मिक्सरला, थोडी बारीक होती आणि मग एवढी चवदार लागत नाही. त्याच्यामुळे मी खलबत्त्यातच कुटून घेतलेली आहे. तुम्ही मिक्सरमध्येही काढू शकता. पॅन गरम करून घेतला आहे, तेल टाकलं होतं, जिरे मोहरी टाकली. जिरे मोहरी चांगली तडतडली बघा. आता बारीक कट केलेला कांदा आपण याच्यामध्ये टाकणार आहे. पहिले कांदा दाखवताना मी विसरले होते, सॉरी. पण कांदा घ्यायचा, कांदामुळे छान चव येते चटणीला. कांदा चांगला फ्राय करून घेते. कांदा फ्राय झालाय. आता हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतला होता मिक्सरमध्ये, तो टाकते आणि आता फिरून घेते चांगलं. फ्राय झाले दोन्ही पण. आता हळद टाकते थोडीशी. बारीक कट केलेली कोथिंबीर टाकते.
चवीपुरतं मीठ टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकून घेते. आता जे हरभऱ्याचे दाणे बारीक करून घेतले होते ते टाकून घेते. आता हे सर्व साहित्य एकजीव करून घेऊ आपण. खूप छान लागते ही चटणी, भाकरीबरोबर ज्वारीच्या तर खूपच छान लागते. आता हरभऱ्याचं सीझन आहे आणि जर काही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्कीच एकदा ट्राय करून बघा, खूप खूप छान लागते. बघा फिरून फिरून घेतली, आपल्याला हिला शिजू द्यायची जास्त गरज नाही आहे, थोडी फारच होऊ दिली होती मी. आपली ह हिरव्या दाण्याच्या हरभऱ्याची भाजी बनवून तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.